बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंवर होणारे अत्याचार थांबविण्यात यावे, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांना दिलेल्या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. भारताच्या शेजारी राष्ट्र असलेल्या बांगलादेशात मागील काही महिन्यांपूर्वी सत्ताबदल झाल्यापासून तेथील हिंदू धर्मियांवर दिवसेंदिवस अत्याचारात वाढ होत असल्यामुळे वर्षानुवर्षे पिढ्यानिपिढ्या राहत असलेला हिंदू आज दहशतीच्या वातावरणात जगत असल्यामुळे भारत सरकारने या हिंदू बांधवांच्या रक्षणासाठी तात्काळ कठोर पावले उचलण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता दरम्यान दिवेले दिलेल्या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भंडारा जिल्हाप्रमुख संजय रेहपाडे यांच्यासह पक्षाचे अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते.